Aaj blue hai Pani पानी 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 और दिन भी सानी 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 सानी. आ जाओ ऑन the beach यार, photo मेरी खींच, टूटी किस्मत होगी तेरी कर तूने ये बात न मानी.
तर मित्रांनो, आत्ताच जे आपण गाणं ऐकलं हे काही वर्षापूर्वी गाजलेलं गाणं आहे आणि या गाण्यामध्ये असं म्हटलं आहे, आजा ऑन the beach यारा photo मेरी खीच. परंतु तुम्हाला जर का खामगावमध्ये चित्र काढायचं असेल तर तुम्हाला यावं लागेल गांधी पुतळ्याजवळ, गांधी बगीच्याजवळ. आणि इथे बसलेले आहेत सुमित सोळंके, जे पेन्सिल स्केच आर्टचे कलाकार आहेत आणि ते पेन्सिलने आपलं चित्र काढून देतात. तर आपण त्यांच्याशी बोलूया आणि बघूया. इथे मी सुद्धा माझं चित्र काढलेलं आहे. तुम्ही सुद्धा यांना भेट द्या आणि आपलं एक छानपैकी पेन्सिलने स्केच आर्ट काढून घ्या. धन्यवाद. बघू आपण सुमित भाऊ काय म्हणतात. तर तर नमस्कार सुमित भाऊ, तुम्ही हा कधीपासून हे जे स्केचचं तुमचा आर्ट आहे, ही जी कला आहे, कधीपासून तुम्ही सुरू केलं आहे हे व्यवसाय?
नमस्कार सर. सर माझी अ, सर म- माझी लहानपणापासून हे मला खूप छंद होता, चित्रकला माझा खूप छंद होता. आणि नंतर मी त्याचा खूप सारा सराव केला, खूप प्रॅक्टिस केली आणि त्या नंतर माझं असं लक्षात आलं की ज्यावेळेस मी स्व कोणाचं पण चित्र काढू शकतो, लाईव्ह काढू शकतो, तर तर मी इथं छोटासा आपला व्यवसाय सुरू केलेला आहे चित्रकलेचा.
अच्छा, हे कधीपासून चालू केला तुम्ही हा?
अ, सर माझे आता हे सुरू करण्यात झाल्यापासून दोन महिने झालेले आहेत माझ्या.
बरं बरं बरं. आणि तुम्ही कुठे शिकलेले नाही वाटते, स्वतःच तुम्ही जन्मजातच ही कला आहे वाटते तुमच्यामध्ये.
नाही नाही सर, मा- मी कुठं शिकलेलो नाही सर. मा- माझी प्रॅक्टिस स्वतः सराव केल्यामुळे ते अ, सा- साध्य झालेलं आहे सर्व.
तर मग तुम्ही कुठेही न शिकलेले असतानाही चांगले चांगले चित्र तुम्ही इथे पेन्सिल आर्ट जे आहे ते केलेलं दिसते आहे आम्हाला इथे. ही खूप तुमच्या अंगी चांगली कला आहे आणि तुम्ही त्याला एक चांगलं स्वरूप देता आहात. तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you sir, thank you so much.
धन्यवाद. आणि यांनी बघा माझं सुद्धा चित्र काढलेलं आहे इथे. Thank you. Channel बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा.